नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहे मिसळ. मिसळची भाजी बनवण्यासाठी आज आपण साहित्य घेतले कांदे, टॅमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या पण घेतलेल्या आहेत. इथं मी मिक्स करायचं कडधान्य घेतलं आहे, मूग, मटकी, हरभरे आणि वाटाणे. मूग मटकीला मोड आलेले आहेत, त्यासाठी वाटण्यासाठी आपण एक चमचा डाळ घेणार आहोत, हरभऱ्याची डाळ. याने चव छान येते आणि घट्टसरपणा पण येतो. त्यासाठी आपण डाळ भाजून घेतली आहे. आता मिक्सरमध्ये मी कांदा आणि टॅमॅटो बारीक वाटून घेते आहे. टॅमॅटो पण लगेच त्यातच टाकणार आहे. एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आपण. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या पण त्यामध्येच बारीक करून घेणार आहे. इकडे मी गॅस चालू केला आहे, त्याच्यावर कढई ठेवली आणि एक पळी तेल टाकून हळद टाकली आणि मटकी आपण हळद टाकून फक्त मिठाच्या पाण्यात शिजवून घेणार आहोत. पाहू शकता, आधी परतून घेते आहे मी मटकी, नंतर चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत आपण. मीठ टाकल्याच्या नंतर परत मिक्स करते मी आणि मटकी शिजवण्यासाठी आपण गरम पाणी टाकणार आहोत. दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. गार पाणी टाकायचं नाही. गार पाणी असेल तर हरभरे आणि वाटाणे हे असे दांडारल्यासारखे होतात, त्यामुळं नेहमी गरम पाणीच टाकायचं. इथे मी गरम पाणी टाकलं आहे. आता ही मटकी आपण शिजवून घेऊ. तोपर्यंत इकडं मी कढई ठेवली आहे दुसरी, त्याच्यामध्ये तेल टाकते आहे, साधारण 2 चमचे असेल. नंतर त्याच्यामध्ये आपण जी ग्रेव्ही करून घेतली आहे, कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूणची आणि कोथिंबीरच्या काड्या सर्व आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा टॅमॅटो कच्चा असल्यामुळं आपण त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतणार आहोत. पाहू शकता थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे.
ह्याच्यामध्ये हळद टाकते मी थोडीशी, अर्धा चमचाच टाकली आहे. आणि नंतर मग घरचा कांदा लसूण मसाला टाकते आपल्या चवीनुसार, किती तिखट हवं आहे मिसळची भाजी त्यानुसार. मी साधारण 1-1.5 चमचा टाकला आहे, कारण अर्धा अर्धा घेतलेला. त्यानंतर लाल मिरची पावडर पण टाकते आहे मी. नंतर हे सगळं मिक्स करून घेणार आहोत आपण. धना पावडर पण टाकते आहे. धना पावडर घरीच बनवलेली आहे, त्याच्यामुळं थोडीशीच टाकली. थोडी मसाल्यात आपण कोथिंबीर पण टाकणार आहोत, त्यामुळे चांगली टेस्ट येते भाजीला. पाहू शकता इकडं मटकी पण शिजलेली आहे आपली. आता मटकीचं जे पाणी आहे ना मिठाचं, म्हणजे मटकीचं पाणी ते टाकून टाकून मी इकडं हा मसाला शिजवून घेणार आहे, कारण कांदा टॅमॅटो हे सगळं आपलं कच्चंच होतं, त्याच्यामुळं शिजवून घेणार आहे मी चांगल्या प्रकारे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेणार आहे, सॉरी शिजवून घेणार आहे म्हणजे. पाहू शकताय. आणि आता ही जी डाळ होती ना मी भाजलेली एक चमचा, ती डाळ अशी सुकी न टाकता मी पाणी टाकून ती आपल्या मसाल्यामध्ये ॲड केली, कारण सुकी टाकलं ते परत ती म्हणजे करपली असती खाली, म्हणून मी पाणी टाकूनच ती मसाल्यात टाकली. मिक्सरमध्ये बारीक केलेली, त्यात पाणी टाकून मग ह्याच्यात टाकली. आणि आता परत आपण हा मसाला शिजू देणार आहोत. पाहू शकताय थोडं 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 कडेकडेने तेल सुटायला लागले. खाली लागल्यासारखं होतं आहे मसाला, त्यामुळे आपण आता परत थोडंसं पाणी ॲड करू. मटकीचंच पाणी टाकते मी, कारण ते पण पाणी गरमच आहे. पाहू शकताय रंग किती छान येतोय भाजीला आपल्या. कमी गॅसवर शिजवून द्यायची अशी तेल सुटेपर्यंत. जेवढा मसाला आपला छान परतन तेवढी टेस्ट भारी येते भाजीची.
आता मटकी आणि मटकीचं पाणी सगळंच टाकून घेते मी. मिठात शिजवलेली मटकी आहे, त्यामुळे थोडीशी ठेवली बाजूला, अशी वरून टाकून खायला जेवताना. मटकी आणि गरम पाणी ते सगळंच ॲड केलं मी. आपल्याला अजून पाणी ॲड करावं लागेल त्याच्यामध्ये, कारण भाजी मिसळची भाजी ही जरा पातळच असते, एवढी दाट नसते, घट्ट नसते. त्यामुळे मी इथे पण पाणी हे गरमच टाकायचं, गार पाणी वापरायचं नाही. गार पाण्याने लगेच चव आणि रंग दोन्ही पण बदलतो. इथं पण मी गरमच पाणी वापरलं आहे. गरम पाणी झाल्याच्यानंतर आपण हे उकळी येऊन देणार आहोत भाजीला. पाहू शकते भाजी छान झाली आहे आपली भाजी. थोडीशी वरून पण कोथिंबीर मी ॲड करते. पाहू शकताय कमी गॅसवर मी शिजवून घेतली तर एकदम बाजूने कडेकडेने किती मस्त अशी तरीदार आपली मिसळची भाजी झाली आहे. पाहू शकताय एकदम तरीदार अशी मिसळची. अशा प्रकारे एकदा बनवून बघा, एकदम चविष्ट अशी होते ही, एकदम चविष्ट मिसळ झाली, भाजी झाली. आता इथं मी सर्व करते. फरसाण घेतलं आहे, त्यामध्ये मिसळचा रस्सा आपण ॲड करणार आहोत. पाहू शकता एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. त्याच्यानंतर मी जी मिठातली मटकी ठेवली होती ती मटकी टाकते आहे. नंतर आपण टाकणार आहोत कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर पण छान लागते वरून. नंतर आपण टाकणार आहोत कांदा.
टॅमॅटो पण घेतला आहे मी आणि लिंबू. अशा तऱ्हेने आपलं ताट तयार आहे. या मग मिसळ खायला. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.